गाईज, आताच आमचे क्लास बीस संपलेले आहेत, ऑनलाईन लेक्चर्स होते ते आणि आता आम्ही चाललेलो आहे जेवण करायला मस्त. आणि गाईज, ही बघा, जेवायला जाता आता लेक्चर चालू आहे इथे. आमचे तर संपले, आमचं शेवटचं लेक्चर ऑफ होतं, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शनच नाही आहे. गाईज, आज जेवणात काय काय माहिती, सोयाबीन आहे का, जे की मला अजिबात नाही आवडत. कुछ इलाज नाही गाईज, खाना पडेगा. तर गाईज, चाललो आहे मार्केटमध्ये यासाठी कवर आणि स्क्रीन गार्ड घ्यायला. चलो. तर गाईज, आलो आहे बाहेर आणि आता चाललो आहे मस्त चहा पिऊ. 6च वाजले नेमके, तरी पण एवढा अंधार काऊन झाला काय माहीत. आणि चहा झाला मस्त कवर बिवर पाहू तिकडे भेटतं का. आणि गाईज, चंद्र किती भारी दिसू राहिला, एकच नंबर दिसू राहिला. गाईज, आलोय परत इकडे चहा प्यायला. गाईज, आता आपण तिथं चाललोय जिथून आपण आयफोन घेतला होता. चला, आता याला कवर बसवायचं आहे आणि ग्लास बसवायचा आहे, त्यासाठी आलो. सर्व दुकानात आपण स्क्रीन गार्ड आणि कवर बघितलं पण नाही यार कुठंच. मला असं वाटतं ऑनलाईनच मागवणं पडणार आहे. पाहू आता अजून एक दोन दुकानं फिरून. सध्या मार्केटमध्ये जाऊ. गाईज, आम्ही पाणीपुरी खायला आलेलो आहे आधी. गाईज, आता आलो आहे घरी आपण, 8 वाजलेले आहेत, म्हणजे 8 वाजले 5 मिनिट बाकी. आम्ही पटपट आत जायचं आहे. आणि गाईज, कवर आणि स्क्रीन गार्ड नाहीच भेटलं याचं, तर आता मला वाटतं की ऑनलाईनच मागवणं पडेल. तर बघू ते किती दिवसात येतात आता. आणि चलो गाईज, अभी अंदर जाते हैं हॉस्टल में.